काय प्रश्न उस्मानाबाद लोकसभा मतदार संघामध्ये महायुतीच्या उमेदवाराचा दारुण पराव आहे झाले जसं की महाराष्ट्रामध्ये दे देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी स्वीकारली होती उस्मानाबाद लोकसभा मतदार संघ जबाबदारी कोणाची उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ही जी निवडणूक त्याची सुरुवात झाली त्या दिवसापासूनच असे काही मुद्दे त्याच्यामध्ये आले तर सगळ्यात पहिलाच महत्वा म्हणजे माहितीचे उमेदवार म्हणून ही जागा राष्ट्रवादीकडे गेली त्यासाठी पहिली चूक आहे या जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा होता तो मराठा आरक्षणाचा मुद्दा न सुटल्यामुळं त्याचा एक आम्हाला मोठा नु, आमचं नुकसान झालं तिसरा मुद्दा म्हणजे एकाच घरामध्ये दोन उमेदवारी दिल्यामुळं त्याचंही फार मोठं नुकसान झालं आणि चौथा मुद्दा म्हणजे की ही जी उमेदवारी ज्यावेळेस जाहीर झाली एवढी उशिरा चालू झाली उशिरा झाली त्याच्यापूर्वी सहा सात महिन्यापासून जी समोरचे उमेदवार आहेत त्या उमेदवाराची सहा सात महिन्यापासून पूर्ण निवडणुकीची तयारी होती आणि आमचे अचानक वीस बावीस दिवसामध्ये एकतर जागा राष्ट्रवादीला सुटली आणि अचानक नवख्या उमेदवारांना उमेदवारी दिली त्यामुळे वेळही मिळेल ना अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामुळं हे आम्हाला दारुण बरोबर नाही या सगळ्या गोष्टी तर आम्ही निवडणुकीपूर्वी सांगितल्या होत्या इथं चालणार नाही तिथं खर तर भाजपनं पूर्ण पूर्ण तयारी झालेली होती अशा परिस्थितीमध्ये भाजपच्या सर्व कार्यकर्त्याला घेऊन घेऊन खर तर उमेदवारी भाजपलाच द्यायला पाहिजे होती ती दिली नाही काय अडचणी असल्या वरिष्ठ पातळीवर ज्या अडचणी होत्या त्या संदर्भात आम्हाला काही सांगता येणार नाही परंतु जरी भाजपला जागा सुटली असती तर शंभर टक्के जिल्हाध्यक्ष म्हणतात की भाजप कडून कुठल्याही महायुतीच्या घटक पक्षाने मदत केली नाही भाजपच्या कार्यकर्त्याला तर महायुती मध्ये म्हणजे तयारी असल्यामुळं आणि त्यांनी आज निवडणुकी पुरत काम केलेलं नाही गेल्या के दोन वर्षापासून बोट यंत्रणा असो या सगळ्या गोष्टीची भाजपची तयारी झालेली होती त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्याला तर काम करणं गरजेचं भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं परंतु तो मुद्दा जे आमचे जिल्हाध्यक्ष बोलले जे घटक पक्षाने काम केलेलं घटक पक्षाला कालावधीच मिळाला नाही आणि घटक पक्ष कोण होते आमच्यावर राष्ट्रवादी होता आणि दुसरं धनुष्यबाण म्हणजे शिवसेनेचे उमेदवार होते तर ह्या कार्यकर्त्यांना म्हणजे विचारात घेतलं परंतु त्यांनाही समजायला नाही की आपल्याला काय करायचं कारण यांच्या पूर्ण तयारी नव्हती फक्त भाजपचीच तयारी होती त्यामुळे त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला दोष देण्यात येत नाही आणि बूथप्रमुख यंत्रणा वगैरे यांची कोणाचीच तयारी नव्हती अचानक उमेदवारी राष्ट्रवादी हो राष्ट्रवादीलाही वाटलं नाही की आम्हाला उमेदवारी मिळेल मिळाले मध्ये अचानक ह्या निवडणुका लागल्या तयारी करत भारतीय जनता पार्टीकडे एसी आता लायक उमेदवार नव्हता का की ज्यांनी जागा सोडावं लागली लायक उमेदवार होता परंतु विषय असा आहे की ज्यावेळेस युती होते त्यावेळेस सर्व पक्षाला न्याय मिळाला पाहिजे राष्ट्रवादी हो असेल शिवसेना तुमचं धन हिशेबानाची उमेदवारी असेल किंवा भाजप असेल यांना कुठे जागा शिल्लक नव्हत्या त्यामुळे धाराशिव शिव माझ्या हिशेबाने सात महिन्यापूर्वी जे ठरलेला आहे की ही ही जी उमेदवारी आहे ही राष्ट्रवादीला द्यायची कारण आपल्याला माहीत असेल आपण टी व्ही चॅनलला बघितलं असेल तर बघा की दादांनी ह्या पाच जागा मागितलेल्या होत्या सहा जागा त्याच्यामध्ये धाराशिव होत्या आणि धाराशिव असं सुद्धा त्याच्यामध्ये राणादादांचंच नाव होतं की त्यांना उमेदवारी मिळेलच ग्रह इत धरून काढल्यामुळे फटका बसला का हां 6 7 महिन्यापासून गृह इतर लोक सगळे की राणा पाटील तर भारतीय जनता पार्टीत असताना त्यांच्या नाव राष्ट्रवादीच्या याच्यात चलत होते नाही नाही पूर्वश्रमीतेला राष्ट्रवादीचे होते किंवा जी राष्ट्रवादीचे जुने कार्यकर्ते त्यांच्या सोबत बऱ्यापैकी पैकी आले मोदी लाटेचा याचा तगा ना का मोदी विरोधी लाट निर्माण झाली त्याचा नाही काय घटनापुष्ट न्याय दिलेलं नाही विरोधी लाट निर्माण का झाली याच्यावर खर तर मंथन गरजेचं याच्यामध्ये या शेतीमालाचे जे भाव आहेत त्या शेतीमालाचे भाव कमी झाले सोयाबीन असेल कांदा असेल किंवा निर्यातबंदी कांद्यावरची असेल या गोष्टीचा तर फटका शंभर टक्के बसला तुम्ही शेतकऱ्याला हजार दोन हजार द्यायची गरज नाही तुम्ही ह्या शेतीमालाच्या भावाला योग्य भाव द्यायला पाहिजे होता हा तर मुद्दा शंभर टक्के एक नंबरला आहे त्याच्यामुळं इथं जर एकूण मतदान महा भारतामधलं मतदान जर बघितलं तर पंच्याऐंशी टक्के शेतकरी आहे आणि पंधरा टक्के इतर मतदान तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत योग्य निर्णय घेतलेला आहे म्हणून तो तर फटका बसला इतर गोष्टी ज्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच नरेंद्र मोदीचं नाव असेल किंवा आंतरराष्ट्रीय स्तराचं काम असेल ती बाब वेगळी तो, तो निवडणुकीमध्ये मतदान मिळवायचंय आणि मतदान मिळवायचं असेल तर तुम्ही इथले जे स्थानिकचे प्रश्न आहेत ते स्थानिकचे प्रश्न सोडले पाहिजे एकदम बरोबर आहे अगदी सुरुवातीपासूनच ही निवडणूक जनतेनं स्वतःच्या हातात घेतली कार्यकर्ता आणि नेता यांना कुणी विचारलंच नाही असं माझं स्पष्ट मत भाजपला आत्मविश्वास म्हणजे आत्मविश्वास तर नडला पण त्याला आपण जास्त आत्मविश्वास म्हणतो खालग आत्मविश्वास तो आम्हाला नडलेला आहे भाजपला भाजप म्हणजे मी भाजप नडलेला आहे आणि असं वाटत होतं त्यांना की जशी लाट पूर्वी होती नरेंद्र मोदी ती लाटच ह्या आहे उमेदवार केला आता ओमराजे पूर्वी नरेंद्र मोदी यांच्या लाटेमध्ये त्यामुळे आताही तसं वाटत होत आणि आम्हाला वाटत होत सहा आमदार आमच्या सोबत आहेत सहा मतदारसंघातली आणि पुन्हा नरेंद्र मोदीची लाट ती लाट कमी झाली लक्षात आलं नाही शेवटच्या टप्प्यामध्ये लाट कमी झाली नरेंद्र मोदीची लाट म्हणतो ओमराजे म्हणतो मला मला नरेंद्र मोदी लाटेचा फायदा नव्हतो नाही बिलकुल तसं असं म्हणता येणार नाही त्यांना कारण पहिल्या वेळेस ओमराजे बाराशे चोळ मध्ये परिचयाचे होते लक्षात घेतो परांडा असे मतदारसंघ असेल लावसा असेल नुमार काही संबंध त्याची लई मोठी ओळख नव्हती एक वेळा निवडून आलेले आमदार होते त्यामुळे असं म्हणता येणार नाही त्यांना नरेंद्र मोदीच्या लक्षात झाले आणि मागच्या वेळेस सगळ्या लोकसभेची निवडणूक भारतामध्ये जी झाली त्या निवडणुकीमध्ये आदरणीय नरेंद्र मोदींनी खासदार निवडून आले मुळात कसं आहे खासदारामुळं पंतप्रधान येतो पण पंतप्रधानामुळं खासदार निवडून आणले लक्षात घ्या भारतामध्ये लाठीमध्ये अगदी साधे साधे सर्वसामान्य कार्यकर्ते स्व निवडून आणले मागच्या वक्तव्य तर एक लक्षात घ्या वक्तव्य लढायचा संबंध येतो पालकमंत्री तानाज सावंत बऱ्याच गोष्टी डायरेक्ट खरं बोलतात आणि ते खरं बोललेल्या गोष्टी लोकाला वाटते की हे असं बोलायला नाही पाहिजे पण ते सत्य परिस्थिती त्यांनी बोललेली होती आणि त्या त्यावेळेस बरेच कुणी काही बोलले त्याचा काही संबंध येत नाही बोलण्याचा ही वातावरणच सुरुवातीला जनतेनं निवडणूक ताब्यात घेतलेली होती